सुंदर. ती वापरामुळे मुलांच्या अंगी असणारी खेळाबद्दलची आवड कमी होताना दिसते आणि त्यामुळेच ही मुले मोबाईलवर त्यांना आवडणारी खेळ घरात बसून खेळतात. त्यामुळे त्यांच्या अंगी असलेल्या गुणांना वावच मिळत नाही. आत्ताची लहान मुले खेळत असतील, जेवत असतील किंवा नुकतीच झोपेतून उठली असतील तर त्यांना पहिले हातात मोबाईल लागतो. आजच्या नाटकाद्वारे आपण मोबाईल न वापरता मुले बागेत किंवा मैदानात खेळल्यामुळे त्यांची शारीरिक क्षमता आणि मानसिक समाधान कशा प्रकारे मिळेल हे पाहणार आहोत. चला तर मग या लहान गटातील बालकलाकारांबरोबर मोबाईलच्या जगात आणि या नाटकाला मार्गदर्शन केलं आहे हेमा मॅडम यांनी.
गट्टू त्याच्या आईबाबांसोबत राहत होता. गट्टूला खेळायला खूप आवडत असे. तो रोज संध्याकाळी बागेमध्ये त्याच्या मित्रांसोबत खेळत असे.
हा हा हा, मला पकडून दाखवा.
परंतु एके दिवशी गट्टूचे बाबा त्याला म्हणाले,
गट्टू, कंपनीने माझी बदली दुसऱ्या शहरात केलेली आहे, म्हणून आपल्याला हे शहर सोडून दुसऱ्या शहरात जावे लागणार आहे. पण बाबा, माझे सगळे मित्र तर तिथेच राहतात. काही नाही होणार, नव्या जागी तुझे नवे मित्र बनतील.
गट्टूला वाईट तर खूप वाटले, पण तो तयार झाला.
ठीक आहे बाबा.
काही दिवसांनी गट्टू त्याच्या आईबाबांसोबत नव्या शहरात राहायला आला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो बागेत खेळायला गेला. तेव्हा त्याने बघितलं की बागेमध्ये एकही मुलगा नव्हता. तो सोसायटीमध्ये आला आणि त्याने एका घराची बेल वाजवली. एका मुलाने दरवाजा उघडला.
हॅलो मित्र, माझं नाव गट्टू आहे. तू माझ्यासोबत फुटबॉल खेळशील का? मी तर खेळतोच आहे की. पण तू तर फोनवर काहीतरी करत आहेस. हो, मी फोनवरच फुटबॉल खेळत आहे. पण खरोखर खेळायला जास्त मजा येते, म्हणून तू माझ्यासोबत खेळशील का? नाही, मला तर अशीच मजा येते, म्हणून मी फोनवरच केली. हा हा हा.
हे ऐकून गट्टूला खूप वाईट वाटले. मग तो पुढच्या घरात गेला.
हॅलो मित्र, माझे नाव गट्टू आहे. तू माझ्यासोबत फुटबॉल खेळशील का? नाही, फुटबॉल, क्रिकेट हे सर्व मी फोनवरच खेळतो. फोनवर? असं वाटतंय तुला फोन आणि व्हिडिओ गेम बद्दल काहीच माहीत नाही. ये, मी तुला शिकवतो. नाही, मला नाही शिकायचं. मला तर खरोखर खेळायला जास्त मजा येते. पण खरोखर खेळल्याने इतकं थकायला होतं, इतकं घाम येतं, म्हणून मला फोनवरच खेळायला आवडतं. आरामात बसून खेळल्याने थकवा पण.
अशा प्रकारे गट्टू एक एक करून सोसायटीमधील सर्व घरांमध्ये गेला आणि सर्वच मुलांनी त्याच्यासोबत खेळायला नकार दिला. हरून गट्टू त्याच्या घरी परत आला. जेव्हा त्याचे बाबा ऑफिसमधून आले तेव्हा गट्टू त्यांना म्हणाला,
आबा, मला इथे नाही राहायचं. इथे तर कोणीच खेळत नाही. असं कसं होऊ शकतं? खेळायला तर सगळ्यांनाच आवडतं. पण इथे कोणालाच नाही आवडत. तर बेटा, तू त्यांना खेळण्यासाठी म्हणव. ठीक आहे, मी बाहेर बागेत जातो.
गट्टू बागेत आला. त्याने आजूबाजूला बघितलं तर नेहमीप्रमाणे बागेत मुलं नव्हती.
इथे तर आज पण कोणी नाही आहे.
तेवढ्यात त्याने बघितलं, दूरवर एका बेंचवर एक मुलगी बसली होती. तो तिच्या जवळ गेला.
माझे नाव गुड्डू आहे. तू कोण आहेस? मी तुला कधीच पाहिलं नाही. माझे नाव चिंकी आहे. मला खेळायला खूप आवडतं. खेळायला तर मला सुद्धा खूप आवडतं. चल, आपण दोघे खेळूयात. पण बाकी मुले आपल्यासोबत खेळली असती तर अजून मजा आली असती. तू बरोबर बोलत आहेस. आपण काहीतरी प्लॅन करूयात.
बाकी मुलांना पण बागेमध्ये आणण्यासाठी एक प्लॅन बनवला. मग ते दोघे गट्टूच्या बाबांकडे गेले आणि त्यांनी त्यांना त्यांचा प्लॅन सांगितला. बाबांना मुलांचा प्लॅन खूप आवडला. त्यानुसार बाबांनी सोसायटीमधल्या सर्व मुलांना एकत्र बोलवले आणि म्हणाले,
मुलांना, मी एक बागेमध्ये लेटेस्ट फोन लपविला आहे. त्याच्यामध्ये खूप सारे चांगले गेम आहे. तो कोणी फोन पहिला शोधेल तो फोन त्याचाच होणार.
लेटेस्ट फोन विषय ऐकून सर्व मुले खूप खुश झाली.
तो फोन तर मी शोधणार. नाही नाही, तो फोन तर मी शोधणार.
आणि मग सगळी मुले बागेमध्ये इकडे तिकडे धावत फोन शोधायला लागले.
परंतु कोणालाही फोन मिळाला नाही. 2 तास निघून गेले. आता सगळी मुले दमून घामाघूम झाली. ती सर्व एकत्र गट्टूच्या बाबांकडे आली आणि म्हणाले,
काका, तुम्ही तर म्हणाला होता एक बागेमध्ये लेटेस्ट मोनोपॉलीला, पण इथे तर काहीच नाही आहे. हो काका, आम्हाला कुठे शाळे गेम असलेले फोन नाही मिळाला. गेम मला फोन नाही मिळाला, तुम्हाला तर गेम तर मिळाली. कोणते गेम? बागेमध्ये खेळायचे गेम्स. तुम्ही सगळे घरामध्ये फोनमध्ये गेम खेळत जाता, कधीच बागेमध्ये खेळायला येत नाही, म्हणून आम्ही गट्टूच्या बाबासोबत फोनविषयी खोटं बोललो. पण का? धावपळ केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये चपलता निर्माण होते, ज्यामुळे आपले शरीर तंदुरुस्त राहते. मग आपण लवकर आजारी पडत पण नाही. म्हणून आपण रोज बागेमध्ये खेळायला पाहिजे.
सर्व मुलांना गट्टूच्या बाबांचे म्हणणे समजले.
काका, आम्ही बाहेर खेळायचे महत्व समजलो आहोत. आता आम्ही रोज संध्याकाळी बागेमध्ये खेळायला जाऊ, त्यामुळे आमची तब्येत पण ठीक राहील. आणि सगळ्यांसोबत खेळल्यामुळे खूप मजा पण येते.